मंडळी, आज आपण रवा मसाला इडली हा प्रकार बघणार आहोत. रव्यापासून नेहमीच उपमा नाहीतर शिरा करतोच, मग हा इडलीचा प्रकार करून बघा. टेस्टी व हेल्दी इडली आहे. बघा किती सॉफ्ट आणि स्पंजी अशी ही इडली झालेली आहे. पूर्वतयारी केली की अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनला एक चांगला ऑप्शन आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता या इडलीसाठी मी दोन वाट्या मीडियम रवा वापरलेला आहे. तसेच उडीद डाळ एक चमचा, हरभरा डाळ एक चमचा, बारीक चिरलेल्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने, किसलेले आले एक चमचा आणि कोथिंबीर घेतली आहे. प्रथम आपण कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झालं की त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यात एक अर्धा चमचा हिंग घालायचे. आता आपण प्रथम डाळी घालून घेऊ. हरभरा डाळ एक चमचा आणि उडीद डाळ एक चमचा घालूया. आता डाळीचा रंग थोडासा बदलेपर्यंत आपल्याला ह्या डाळी तेलात परतून घ्यायच्यात. हे बघा, इथं डाळीचा रंग बदललाय. आता ह्याच्यात कढीपत्त्याची पानं घालू. चांगली आठ ते दहा कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून मी ह्यात घातली. तसेच बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही टाकल्या तरी चालेल. इथं किसलेलं आलं मी एक चमचा टाकलेला आहे. आता हे मिश्रण आपण तेलात चांगलं परतून घेऊ. त्याच्यानंतर आपण जो मीडियम रवा घेतला होता दोन वाट्या, तो घालायचा आणि हा रवा आपल्याला आता ह्या तेलात चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून एक पाच मिनिटं हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग बदलेपर्यंत, चांगला फुलेपर्यंत आणि हल हाताला हलका लागेपर्यंत हा आपल्याला रवा भाजायचा. इथं आपला रवा भाजून झालाय. आता तो मी एका बाउलमध्ये गार करायला ठेवते. आता ही जी पूर्वतयारी आहे ना, ती तुम्ही आदल्या रात्री पण करून ठेवली तरी दुसऱ्या दिवशी सकाळी पटकन ह्याच्या इडल्या करता येतात. आणि हे मिश्रण तसे आठ दिवस फ्रीजमध्ये सहज टिकते. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालायचंय. आता आपल्याला इथं ताक लागणार आहे. साधारण एक वाटी ताक आपण इथं घालायचंय. ताक फार आंबट नाहीये, गोडसर आहे, किंवा तुम्ही दही सुद्धा वापरू शकता. तसंच बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा मी याच्यात घालत आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून मिश्रण पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि पाच मिनिटाकरता असंच मुरवत ठेवायचंय. रवा चांगला फुलतो आणि मिश्रण पुन्हा घट्ट होतं. तोपर्यंत मी इडली पात्राच्या भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवले आणि इडली पात्राला असं तेल लावून घेत आहे. हे बघा, एक पाच ते दहा मिनिटं मी मिश्रण भिजवत ठेवलेलं आणि रवा कसा पुन्हा घट्ट झालेला आहे. आता पुन्हा ह्याच्यात गरजेनुसार पाणी घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इडलीचं बॅटर जसं असतं तसं सरभरीत हे मिश्रण झालं पाहिजे. आता यामध्ये आपण हरभरा डाळ, उडीद डाळ घातली आहे. इडली खाताना या डाळी दाताखाली आल्या की छान लागतात.
तसेच कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा आहे, त्यानं इडलीला चव छान येते. तसंच आपण भाज्या सुद्धा वापरू शकता. आता मी इथं गाजर किसून बाजूला ठेवले, नंतर ते मी वापरणार आहे. आता हे आपलं इडलीचं बॅटर तयार झालंय. हे बॅटर तयार झालं की आपल्याला इनोचं एक पाकीट ह्याच्यामध्ये घालायचं, पुन्हा इनो व्यवस्थित मिक्स करायचा आणि लगेचच इडल्या करायला घ्यायच्या. इनोऐवजी तुम्ही बेकिंग सोडा पण वापरू शकता, पण इनो आणि बेकिंग सोडा घातल्या घातल्या लगेचच इडल्या करायला घ्यायच्या. आता इडली पात्रामध्ये मी गाजर किसून घातले आणि मग इडलीचं बॅटर त्याच्यामध्ये घालत आहे. मग इडली तयार झाल्यावर ती छान दिसते. मग इथं तुम्ही मटार सुद्धा वापरू शकता, बीट वापरू शकता. अशानं भाज्या सुद्धा मुलांच्या पोटात जातात. आता एक दहा मिनिटाकरता आपल्याला ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. दहा मिनिटं झाली आहेत आणि आपण बघूया आपल्या इडल्या तयार झाल्यात का. इथं आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण पहिला त्या काढून घ्यायच्या आणि गार झाल्यावर ह्या इडल्या काढून घेऊया. बघा गाजरामुळं किती छान अशा ह्या इडल्या दिसत आहेत. आता इथं दोन वाटी रव्यामध्ये बरोबर बारा इडल्या झालेल्या आहेत. खायला टेस्टी आणि हेल्दी अशा ह्या इडल्या तयार झाल्यात. इडली चटणी बरोबर ह्या इडल्या गरम गरम सर्व करा किंवा टिफिनमध्ये मुलांना द्या. चटणीशिवाय नुसत्या सुद्धा खायला ह्या छानच लागतात बरं का. मग मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.